म्हातारपणापर्यंत निरोगी राहण्यासाठी काही नियम. सकाळी लवकर उठावे, म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर साडेचार ते पाच या वेळेत उठावे. दात घासण्याआधी कोमट पाणी हळुवारपणे प्यावे, म्हणजे तोंडातील सर्व लाळ पोटात जावी याप्रमाणे एक ते तीन ग्लास पाणी खाली बसूनच प्यावे. यामुळे अनेक रोग दूर होतात. पाणी पिल्यावर पोटावर दाब पडतो आणि प्रातिर्विधी करून घ्यावा. त्यानंतर दात घासावे. त्यामध्ये कडुलिंबाची काडी, आंब्याची काडी, करंजेची काडी, बाभळीची काडी इत्यादी किंवा कोणतेही स्वदेशी दंतमंजन किंवा स्वदेशी पेस्ट वापरू शकता. पंचगव्य दंतमंजन यामुळे दंतरोग दूर राहतात. यानंतर आंघोळ करावी. शक्यतो थंड पाणी किंवा कोमट पाणी वापरावे. आंघोळ करताना गरम पाणी कधीच वापरू नये. सकाळी साडेसात ते साडेनऊच्या दरम्यान जठराग्नी सर्वात तेज असतो, त्यावेळी पोट भरून जेवण करावे. जमिनीवर मांडी घालून खाली बसून शांत चित्ताने जेवणे आदर्श आहे. अन्न यामुळे अन्नाचे पचन उत्तम होते. जेवण नेहमी सूर्याच्या उपस्थितीतच करावे. जेवणाच्या अगोदर पंचेचाळीस मिनिटे आणि जेवल्यानंतर एका तासाने पाणी प्यावे. जेवताना एक ते दोन घोट पाणी प्यायला हरकत नाही. सकाळी फळांचा ज्यूस प्या. दुपारी दही, ताक किंवा मठ्ठा प्या आणि झोपताना देशी गाईचे दूध, देशी गाईचे तूप व हळद टाकून प्या. नेहमी पाणी पिताना हळूवार व खाली बसूनच घोट घोट पाणी प्यावे. उभे राहून गडबडीने पाणी पिऊ नये. शरीराला दररोज लाळेची गरज असते. जेवताना थोडी लाळ पोटात जाते आणि बाकीची लाळ आपल्याला पाण्यातूनच शरीरात घालवावी लागते. त्यासाठी पाणी घोट घोट करूनच प्या. तसे केल्यास बरेच आजार दूर राहतात.
नेहमी जेवण केल्यावर दहा ते पंधरा मिनिटे वज्रासनात बसावे. दुपारी जेवण केले की वामकुक्षी म्हणजे वीस मिनिटे झोपावे आणि संध्याकाळी जेवण केल्यावर तीन तास झोपू नये व शतपावली करावी. ॲल्युमिनियमच्या भांड्यातील भोजन तसेच पाणी कधीच पिऊ नये व काहीही खाऊ नये. ॲल्युमिनियममध्ये बनवलेले जेवण करणे म्हणजे विष प्राशन करणे होय. जेवण करताना नेहमी मातीच्या भांड्याचा वापर करावा. त्याचबरोबर तांब्या पितळाची भांडे पण तुम्ही वापरू शकता. थोडक्यात ज्याचा वितळ बिंदू म्हणजे मेल्टिंग पॉइंट जास्त आहे अशीच भांडी वापरा. झोपताना नेहमी आकाशाकडे डोळे असावे असेच झोपावे किंवा विष्णू मुद्रेत आणि जमिनीशी जेवढा संपर्क तेवढे चांगले. पोटावर कधीही झोपू नये. मैदा, डालडा, वनस्पती तेल, पामतेल, बेकरीचे पदार्थ अजिबातच खाऊ नयेत. लाकडी घाण्याचे तेलच वापरा. रिफाईंड तेल किंवा डबल रिफाईंड तेल विष आहे. सेंद्रिय गुळाचा वापर करावा. साखरेत गंधक असल्यामुळे ते विष आहे. पचन लवकर होण्यासाठी जेवणानंतर थोडासा गूळ खावा. जेवण बनवण्यासाठी फक्त सेंधव मीठ वापरा. समुद्री मीठ वैद्यकीय सल्ल्यानेच घ्यावे. कमीत कमी सहा ते सात तास झोप आरोग्यासाठी पुरेशी आहे. दररोज एक तास प्राणायाम, पंधरा मिनिटे योगासने व जेवढे जमेल तेवढे सूर्यनमस्कार करणे गरजेचे आहे. प्राणायाम मात्र नियमित करणेच चांगले आहे. रोज न चुकता एक आवळा किंवा आवळ्याचा रस प्यावा. तसेच दुधी भोपळा, गाजर, बीट, मुळा, काकडी, कोबी यांचा वापर आहारात करावा. जास्त वेळ पाय सोडून बसणे टाळावे. जास्त वेळ उभे राहणे, जास्त वेळ ड्रायव्हिंग करणे टाळावे. त्यापेक्षा जास्त वेळ मांडी घालून बसावे किंवा उकड बसावे, ज्यामुळे आपले मणके व सांधे चांगले राहतील.
भारतीय रस म्हणजे ऊसाचा रस, कोकम सरबत, आवळा रस, लिंबू सरबत, फळांचा ज्यूस हेच आपल्या शरीराला उत्तम पोषक आहे. भारतीय पोशाख घाला व तो सैल असावा. जास्त फिट टाईट नसावा व शक्यतो पांढराच असावा. शरीराचे हे वेग आले की त्यांना रोखू नये. जर रोखले तर शरीरामध्ये चौऱ्याऐंशी प्रकारच्या व्याधी निर्माण होतात. लघवीला आली की थांबवू नये. बसूनच लघवी करावी. अश्रू बाहेर येऊ द्यावेत. रडायला आले तरच रडावे. हसायला आले की भरपूर हसावे. जांभई आली की द्यावीच. शिंक आली की बिनधास्त द्यावी. अपानवायू आला की तसाच बाहेर येऊ द्यावा. कफ कधीच गिळू नये.